नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता मतदानाला केवळ काही तास शिल्लक उरले आहेत. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकांचे मतदान उद्या सकाळी सुरू होईल आणि मतदारांचे भविष्य, विविध पक्षांचे भविष्य निश्चित आपण करणार आहोत. मतदार राजा हे भविष्य निश्चित करणार आहे. तत्पूर्वी काल पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणजे माननीय PrakashAmbedkar यांनी ठामपणे असं विधान केलं आहे की VanchitBahujanAaghadi सत्तेमध्ये असणार आहे. होय, ठामपणे म्हणजे प्रचाराच्या वेळेला सगळेच म्हणतात की आमची सत्ता येणार आहे, पण काल प्रचार संपल्यानंतरचं हे विधान अतिशय चर्चेत आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. PrakashAmbedkar यांनी हे विधान नेमकं का केलं किंवा हे विधान करण्यापाठीमागे त्यांचे काय आडाखे आहेत, त्यांचं काय गणित आहे, सत्तेत नेमकं कोण येणार आहे? होय, सत्तेत PrakashAmbedkar येणार आहेत, VanchitBahujanAaghadi स्वबळावर सत्तेत येणार आहे की VanchitBahujanAaghadi जे निवडून येतील म्हणजे महाविकास आघाडी किंवा महायुती त्यापैकी कोणाला साथ देणार आहेत याबद्दल आपण विश्लेषण करणार आहोत. तत्पूर्वी उद्या मतदान आहे, त्यामुळे आजची रात्र वैऱ्याची असं म्हटलं जातं. होय, आणि तशा घटनाही घडत आहेत. नेहमीप्रमाणेच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारावर हल्ले होत आहेत. अतिशय गंभीर प्रकरण आहे हे. साधारणपणे आतापर्यंत तीन उमेदवारांवर हल्ले झाले, तुम्ही मीडियात ती बातमी वाचू शकता आणि प्राणघातक हल्ले झालेले आहेत, त्याचा आम्ही तीव्र जाहीर असा निषेध करतो. तसेच अजून एक गमतीशीर प्रकरण जे विरारमध्ये घडलं आहे, एका हॉटेलमध्ये VinodTawade भारतीय जनता पार्टीचे यांना रंगेहात पकडलं असं म्हटलं जात आहे. HitendraThakur HitendraThakur यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह VinodTawade यांना पैसे वाटप करताना किंवा पैशांसहित पकडलं अशा बातम्या येत आहेत. त्यावर विनोद तावडेंनी सफाई देखील दिली आहे, मात्र त्यांच्याकडे एक डायरी देखील सापडलेली आहे. आता तपास होईल आणि नेमकं खरं खोटं काय ते कळेल, कारण VinodTawade म्हणा किंवा HitendraThakur म्हणा, विश्वासार्ह कोणीच राहिलेले नाही आहेत. प्रस्थापित पक्षांचे नेते, प्रस्थापित झालेले लोक अजिबात विश्वासार्ह नाही आहेत. काँग्रेसला आणि प्रस्थापितांनाच म्हणूयात आपण, वंचितचं वावडं आहे किंवा काँग्रेसला तर JayBhimचं वावडं आहे, यावर मी कालच व्हिडिओ बनवला. होय, JayBhim म्हटलं म्हणून मंत्रिपद गेलं असं नितीन राऊत यांनी विधान केलेला एक व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघितला असेल. तर आता तुम्हाला ठरवायचं आहे, म्हणजे प्रकाश आंबेडकरांचा हा जो दावा आहे की VanchitBahujanAaghadi सत्तेत असणार आहे, हा खरा ठरवायचा किंवा नाही, तुमच्या मनावर आहे. कारण एकीकडे महायुतीने धर्मयुद्ध पुकारलंय, धर्मयुद्ध, होय धर्मयुद्ध हा शब्दच आणि फडणवीसांनी चॅलेंज दिलंय की याची तक्रार करून दाखवावी निवडणूक आयोगाकडे की धर्मयुद्ध हा शब्द वापरला त्याबद्दल. सरळ सरळ आहे, महायुतीचं म्हणणं आहे की वक्फ बोर्ड किंवा इतर अनेक प्रकरणं किंवा मुस्लिमांची वाढती संख्या, उलेमांनी दिलेलं मागण्यांचं सतरा मागण्यांचं पत्र आणि त्याला महाविकास आघाडीने दिलेला होकार, या सगळ्या घटना लक्षात घेता भारतीय जनता पार्टी आणि सहकारी अर्थात राज राष्ट्रवादीचे अजितदादा यांनी याबाबत इन्कार केलेला आहे किंवा त्यांना ही पॉलिसी पसंत नाही असं दिसतंय. पण धर्मयुद्ध म्हणजे तुम्हाला धर्म वाचवायचा आहे काय, हा मतदारांना पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, महाविकास आघाडी जे म्हणते आहे किंवा ज्या सतरा मागण्या मान्य केलेल्या आहेत किंवा त्या मान मागण्यांवर आम्ही निवडणुकीनंतर सत्तेवर आल्यावर विचार करू, त्यामध्ये मुस्लिम आरक्षण, दंगलीतल्या गुन्हेगारांना सोडणे, वक्फ बोर्डाबाबत अनेक मागण्या आहेत, त्या सतरा प्रकारच्या त्या वाचून दाखवल्या आहेत फडणवीसांनी. तर महाविकास आघाडीने ज्या मागण्यांना होकार दिला त्या बाजूला आपण जायचं की धर्म वाचवायला जायचं की मग VanchitBahujanAaghadi जी संविधान वाचवते आहे, जी संविधानाचा विचार करते आहे, संविधानाचं राज्य, लोकशाहीचं राज्य देशात कायम राहावं यासाठी सतत धडपडते आहे, वंचितांसाठी म्हणजे विशिष्ट विशिष्ट जाती धर्म अजिबात नाही, तर प्रत्येक वंचित घटकासाठी, समाजातल्या प्रत्येक वंचित नागरिकासाठी जी प्रयत्न करते आहे, जी आरक्षण टिकवण्यासाठी प्रयत्न करते आहे, जे मराठा आरक्षण ओबीसीमधून लागू करा अशी मागणी होती, त्या मागणीला सगळ्यात प्रथम विरोध करून आरक्षण वाचवण्यासाठी जी प्रयत्न करते आहे ती VanchitBahujanAaghadi. आणि प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलं की आरक्षणाला धोका आहे आणि म्हणूनच आजारी असताना देखील प्रकाश आंबेडकर आणि त्यांचे कुटुंब किंवा वंचितचे सर्वच कार्यकर्ते अतिशय निष्ठेने तळमळीने कामाला लागलेले आहेत, हे तुम्ही बघतच आहात. आता वेळ आहे की महाविकास आघाडी जे काही आश्वासनं देते आहे, महाविकास आघाडीने तीन हजार रुपये देण्याचं सांगितलेलं आहे. ऑलरेडी महायुतीचे लोक दीड हजार देत आहेत लाडकी बहीण योजनेत. ज्या काँग्रेसनी अर्ज केला होता की हे दीड हजार रुपये थांबवले जावेत, ते लाडक्या बहिणीचे पैसे बंद करावेत कारण शासनाकडे पैसा नाही, तीच महाविकास आघाडी आता तीन हजार रुपये देण्याचा वादा करते आहे. म्हणजे बघा, दीड हजार देणं काय, तीन हजार देणं काय, दहा हजार देणं काय, तुम्हाला नक्की काय हवं आहे? तुम्हाला तुमचं आरक्षण टिकवायचं आहे काय? तुम्हाला राजकीय भागीदारी हवी आहे काय? तुम्हाला सत्तेत राहायचं आहे काय? की तुम्ही महागाई झाली म्हणून, किंवा होय महागाई झाली म्हणून म्हणाल, किंवा मग तुम्ही एखाद्या धर्माच्या आहारी जात आहात, धर्मयुद्ध आहे म्हणून, तुम्हाला ठरवायचं आहे मतदान कोणाला करायचं, कारण ही रात्र वैऱ्याची आहे.
PrakashAmbedkar यांची ही शेवटची संधी आहे असं मी समजतो. आणि होय, याचं कारण आहे की लोकसभेमध्ये जे मतदान झालं होतं तो अत्यंत निचांक होता आणि तसंच जर मतदान झालं तर कदाचित पुढे VanchitBahujanAaghadi सर्वाईव्ह करू शकणार नाही, एक राजकीय पक्ष म्हणून कदाचित मान्यता राहणार नाही. विचार करा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे उपकार केलेले आहेत समाजावर, सगळ्या समाजावर म्हणेन मी, त्यांनी जे संविधान लागू केलं आहे, जी मूलभूत तत्वे संविधानात सांगितली आहेत, जे नागरिकांच्या हक्काचं संरक्षण करते, जे स्वातंत्र्य दिलं गेलं आहे, ही सगळी तत्व जर आपल्याला पुढे देखील चालू ठेवायची असतील, तळमळीने आपल्याला काही काम करायचं असेल, खरोखर वंचितांना पुढे आणायचं असेल तर मतदान कोणाला करायचं, कोणत्या बाजूने, म्हणजे धर्माच्या बाजूने, पैशाच्या बाजूने, आरक्षणाच्या बाजूने की अजून काही, तुम्ही ठरवायचं आहे तुमच्याकडे काय आहे ते. मी वेळोवेळी व्हिडिओमधून फॅक्ट सांगत आलेलो आहे. PrakashAmbedkar कसे तळमळीने लढा देत आहेत आणि एकी जी आंबेडकरवाद्यांची व्हायला हवी होती ती शेवटी काही झालेली नाही आहे. त्यामुळे आता ही एकी पुढे जर भविष्यात घडवून आणायची असेल तर हीच वेळ आहे, हीच वेळ आहे हात बळकट करण्याची, जास्तीत जास्त आपल्या समविचारी लोकांशी हात मिळवण्याची, समविचारी पक्षाला मतदान करण्याची. आणि तो समविचारी पक्ष कोणता आहे हे मी सांगण्याची गरज नाही आहे. प्रकाश आंबेडकरांनी जो ठाम दावा केला आहे त्याच्या मागे नेमकं गणित काय आहे? PrakashAmbedkar महाविकास आघाडीसोबत जातील काय सत्तेत आल्यावर, किंवा मग ते महायुतीसोबत जातील? EknathShinde यांची प्रकाश आंबेडकरांची झालेली भेट हे यामागचं रहस्य आहे काय? EknathShinde आणि अजितदादा यांनी जी भेट घेतली होती ते रहस्य आहे काय? म्हणजे VanchitBahujanAaghadi किंग मेकर राहील काय? होय, काही जागा कमी पडतील आणि त्या जागा वंचितकडे नक्कीच असणार आहेत. त्या जागांवर VanchitBahujanAaghadi सत्तेमध्ये वाटा मागू शकते. आणि तुम्हाला जर हे स्वप्न खरं करायचं असेल तर नक्कीच तुम्ही पैशाच्या मागे लागू नका. आताच वंचितने एक ट्विट केलेलं आहे की उद्या मतदान आहे, एकच रात्र बाकी आहे आणि त्यामुळं फेक पत्रकं VanchitBahujanAaghadi दुसऱ्यांना पाठिंबा देते आहे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पाठिंबा देतात, अशी फेक पत्रकं काढली जात आहेत, पैसे वाटप केले जात आहे, उमेदवारांवर हल्ले देखील होत आहे. तर अशा वेळा मतदार राजा जागा राहा, रात्रभर याच्या इतकं सांगेन. बाकी तुम्ही समजूतदार आहात, नेमकं काय वाचवायचं आहे ते तुम्हाला कळतं आणि तसं तुम्ही मतदान कराल अशी आशा आहे. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.